तर नाशिक त्र्यंबकेश्वर रोडच्या विस्तारीकरणाचा संघर्ष चांगलाच पेटलेला आहे. रस्त्याला लागणाऱ्या जागेपेक्षा वीस मीटर अधिक जागा सरकार रिकामी करून घेत असल्यामुळे हा संघर्ष निर्माण झालाय. रस्त्याच्या रुंदीकरणाला शेतकऱ्यांचा कोणताही विरोध नाही, मात्र वर्षानुवर्ष शेतकऱ्यांच्या शेतात उभी असलेली त्यांची राहती घरं अतिक्रमित ठरवून ती पाडण्याचं फरमान काढल्यामुळे हा वाद निर्माण झालाय. विशेष म्हणजे ही शंभर मीटर अतिरिक्त जागा केवळ रिकामी करून घेतली जाणार आहे, त्याचा कोणताही वापर सरकार करणार नसल्यामुळे त्याचा मोबदला सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे N M R D एचा हा निर्णय जुलमी आणि अन्यायकारक असल्याची भावना शेतकरी व्यक्त करतायत. त्यामुळे या कामाला मोठा विरोध होतोय. सरकार सरकारनं योग्य निर्णय न घेतल्यास पुढच्या काळात हा विरोध अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचं रुंदीकरण करत असताना आणि विस्तारीकरण करत असताना N M R D एने अनेक लोकांना नोटिसा बजावलेला आहे. माझ्या मागच्या बाजूला हा दृश्यांमध्ये आपल्याला नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता दिसतोय आणि बरोबर त्या नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यापासून जिथपर्यंत मी उभा आहे हा साधारणतः तीस मीटरपर्यंतचा भाग आहे आणि इथून पुढे देखील पन्नास मीटरच्या परिसरामध्ये येणाऱ्या सगळ्या घरांना, सगळ्या व्यवसायांना आणि या ठिकाणी असलेल्या बांधकामांना N M R D एने अनधिकृत ठरवलं आहे. मात्र धक्कादायक म्हणजे हे घर जे आपल्याला दृश्यांमध्ये दिसतोय ह्या घराला स्थानिक ग्रामपंचायतीने यापूर्वी परवानगी दिलेली आहे. इतकंच नाही तर हे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये लाभार्थी असलेल्या वामन कचरू गुंबाडे यांच्या मालकीचं घर आहे. जर ग्रामपंचायतीने या घराला परवानगी दिलेली होती आणि विशेष म्हणजे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये या लाभार्थींची जागा ही शासनाच्या कागदावरती अधिकृत होती, मग याच घराला अनधिकृत ठरवण्याचं काम एन एम आर डी ने कसं केलं असा सवाल या सगळ्याच्या निमित्ताने उपस्थित केला जातोय. आणि त्यामुळे एन एम आर डी एने ज्या नोटिसा या भागातल्या शेतकऱ्यांना बजावलेल्या आहे त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आपल्यासोबत या भागातले काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
ग्रामपंचायतीची स्थापना झाली एकोणावीसशे अडुसष्टला, तेव्हापासूनची ही घरं आहेत. आणि मग तुम्ही आत्ता आलेली लोकं एन एम आर डी म्हणजे दोन हजार सतराला आला आणि ते म्हणते की अनधिकृत बांधकाम आहे. तर हा सरळ सरळ ग्रामपंचायतीवर तर त्यांच्या अधिकारांवर तर गदा आहेच ही, परंतु लोक स्थानिक जे गावकरी त्यांच्याही उपजीविकेचे साधनं असतील, म्हणजे अन्न वस्त्र निवारा म्हणजे निवाऱ्यावर त्यांच्या घाला घालताय, ही अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे. आणि एन एम आर डीचा आम्ही यासाठी प्रचंड विरोध करणार आहे आणि कुठल्याही प्रकारे ही घरं पाडली जाणार नाही याची यासाठी आम्ही निकराने प्रयत्न करणार आहोत.
आपण बघतोय हे स्थानिक शेतकरी आहे, स्थानिक गावकरी आहे, त्यांची देखील भूमिका हीच आहे की रस्त्याच्या रुंदीकरणाला त्यांचा विरोध नाहीये, रस्ता होतोय त्यालाही विरोध नाहीये, विकासालाही विरोध नाही, मात्र एक्सेस जागा सरकारला का हवी आहे असा प्रश्न या सगळ्यांकडनं उपस्थित केला जातोय. आणि ही जी घरं ग्रामपंचायतीने एकेकाळी अधिकृत ठरवली, ज्या जागांवरती प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मंजूर झालंय, या घरांना देखील एन एम आर डी A कसं अनधिकृत ठरू शकतं? त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे या सगळ्या प्रश्नांवर N M R D A उत्तर देत नाहीये आणि त्यामुळे हा वाद जो आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय.
ग्रामपंचायतीने आमच्या व्यवस्था ब- ब- हे बघितलं का बाबा यांची परिस्थिती नाही आहे घर बांधण्याची, तर त्यांनी सहकार्य केलं का बाबा यांना घरकुल द्यावं. घरकुल दिल्यानंतर मग आता आम्ही चार पाच वर्षापूर्वी घर बांधलं आणि चार पाच वर्षातच आम्हाला ही नोटीस आली का तुमचं घर आणि अनधिकृत आहे म्हणून. तर मग आता व वडील आजारी आहेत, आई बी आजारी आहेत, का आमची परिस्थिती अशी का आता आम्ही काहीच करू शकत नाही.
हे आमचं घर आहे. आम्हाला नोटीस आले, त्याच्यावर सांगितलं ही दिव दिवाळी झाली का की तुमचं घर आम्ही तोडणार आहे. मग आम्हाला ते पुढचं सांगायचं नाही, कु तुम्ही कुठं पण न्या, तुमचं काय घरातला पसारा वगैरे असेल आम्ही तुमचं घर तोडूया.
की जमिनी आमच्या नावावर आहे, सातबारे आमच्या नावावर आहे. तुम्हाला जर जमीन पाहिजे ना तर स- कायदेशीर तुम्ही लँड ॲक्विजिशन ॲक्टनुसार आमचं कॉम्पेन्सेशन द्या, जमिनीची मूल्य द्या आणि मग करा. तुम्ही डायरेक्ट अनधिकृत घोषित करता म्हणजे हा अत्याचारच आहे आमच्यावरती, असं आमचं म्हणणं आहे. बाकी काहीच म्हणणं नाही. ही जागा आमची, आम्ही सरकारी जागेत अतिक्रमण केलेलं नाही, हे आमचं अनधिकृत आहे आणि त्याला तुम्ही अतिक्रमण म्हणतायत. ॲक्च्युली ते अनधिकृतसुद्धा नाही आहे. त्याचं कारण असं आहे, देशामध्ये जसं लोकसभा आहे, राज्यामध्ये विधानसभा आहे, तशी आमच्या गावामध्ये ग्रामसभा असते आणि ग्रामसभेने आम्हाला परवानगी दिली आहे बांधायची. आम्ही त्यांच्याकडून रीतसर परवानग्या घेतलेल्या आहे आणि हा मुळात N M R D एचा जन्मच दोन हजार सतराला झालेला आहे आणि ते आम्हाला येऊन कालचं बाळ येऊन बापाला सांगते तो चुकीचं आहे, असं नाही चालणार ना. ग्रामपंचायतीचे अधिकार आहेत की नाही काही, म्हणजे ग्रामसभेच्या अधिकाराला तुम्ही डिनाय करता तर ते योग्य नाही, कायदेशीर नाही. यासाठी आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा लढतोय.
गावामध्ये जे काय आमचे शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी एक छोटा मोठा व्यवसाय करून अशी आम्ही कर्ज काढून अशा प्रकारचे आम्ही गाळे बांधलेले आहेत. आणि अचानक गेल्या एक सात आठ दिवसापूर्वी एन एम आर डीने आम्हाला अचानक अशा नोटिसा देऊन आमचे जे घरं आहे हे पूर्ण घरं उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी चालवलेलं आहे. तर आमची एकच इच्छा आहे, आमची एकच प्रामाणिक सरकारला विनंती आहे की तुम्हाला जो सध्या रस्ता पाहिजे त्या रस्त्यासाठी आम्ही सगळे सकारात्मक आहोत, त्याला आम्ही सहकार्य करायला आहोत. पण त्या इतर तर जागेची तुम्हाला तुम्हाला गरज नसेल तर सध्या आमच्या लोकांनी जो व्यवसायासाठी काही कर्ज घेतला असेल, आता एवढी मोठी बिल्डिंग आम्ही बांधली, अजून स्लॅब पाडायच्या आतच जर ती बिल्डिंग पाडली असेल तर आम्ही जे चाळीस चाळीस लाख रुपये हे कशाच्या जीवावरती लोन फेडायचं आहे? शेवटी आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.